आज जो है बीजापुर के अंदर हम जो बीजापुर बस पर मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के माध्यम से हर साल की तरह इस साल भी सभी मुस्लिम जोड़े हमारे सिद्धेश्वर महाराज की जो यात्रा आज पहला दिन है सभी लोगों का हम स्वागत करते हैं अभिनंदन करते हैं और एक का दिखाने के लिए हम इस हर साल की तरह इस साल भी इस कार्यक्रम को दबाए से हम दुआ करते हैं हम तो प्यार मोहब्बत से रहे मुस्लिम ब्रिगेड क्या आमचे शहराचे अध्यक्ष हजीम अद्दीन बाग भागवान तसेच जिल्हाध्यक्ष शपीभाई रजमरे यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण ब्रिगेडचे पदाधिकारी तसेच सोलापूर शहरातील संपूर्ण मुस्लिम समाजातर्फे आज वर्ती वर्ती या ठिकाणी सिद्धेश्वराच्या मार्गावरती येत असलेल्या काठ्यांवरती पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे यामागे एकच आमचा उद्देश एकच हेतू आहे की सोलापूरमध्ये संपूर्ण शांतता बंधुत्व आणि भाईचारा टिकून राहावा हीच या या निमित्ताने या संपूर्ण सोलापूर शहराला महाराष्ट्राला आणि आपल्या देशाला एक चांगला संदेश द्यावा या एकमेव हेतूने हा आम्ही उपक्रम राबवित आहोत